तुमच्या कपाशीमध्ये डोमकळी दिसतीये का? तर हे गुलाबी बोंड अळीचं लक्षण असू शकतं. पण मग ही बोंड अळी घालवायची कशी? मी सांगते, पण त्याआधी हॅलो कृषीला फॉलो करा. बोंडे बाहेरून चांगले दिसतात, पण उमलताना खराब होतात. यालाच डोमकळी म्हणतात. यामुळे कापूस खराब होऊनही उत्पन्नही कमी निघतं. ढगाळ हवामानात तर याचा सर्वात जास्त फटका बसतो. या गुलाबी बोंड अळीला कायमचं घालवण्यासाठी शेतात नियमित सर्वेक्षण करा आणि प्रादुर्भाव आढळल्यास संक्रमित बोंडे नष्ट करा. कामगंध सापळे प्रति एकर आठ ते दहा लावा, जेणेकरून पतंग संख्येवर लक्ष ठेवता येईल. नैसर्गिकरित्या कीड नियंत्रण करण्यासाठी पक्षी थांबे लावा. निंबोळी अर्क किंवा जैविक कीटकनाशकांची फवारणी करा. शेती तज्ज्ञांचं मार्गदर्शन, रोजचे बाजारभाव जाणून घेणं, खरेदी विक्री, जमीन मोजणी तसंच सातबारा उतारा डाउनलोड करणं आदी सेवांचा लाभ घेण्यासाठी आजच गुगल प्ले स्टोअरवरून हॅलो कृषी ॲप डाउनलोड करून घ्या.